Ajinkya Maharashtra news Pune, पुण्याच्या खुले व्यासपीठमध्ये आपलं स्वागत आहे. भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार साहेब, माझं नाव अनंत गोरोबा माने. मी भारतीय जनता पार्टीचा मध्य हवेली मंडलाचा उपाध्यक्ष आहे. प्रभू श्रीराम सांस्कृतिक प्रतिष्ठान याचा संस्थापक अध्यक्ष असून मी आंबेगाव खुर्द ह्या भागामध्ये आपला प्रभाग क्रमांक अडोतीस बालाजी आंबेगाव कात्रज ह्या प्रभागात राहतो.
पुणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक अडतीस मधील जांभूळवाडी ह्या भागामध्ये आपण आलो आहोत. भारतीय जनता पार्टीकडून अनंत माने हे इच्छुक उमेदवार आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया क्रिया आपण जाणून घेणार आहोत.
आता मी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून भाजपचं काम करतोय. मी मूळ लातूरचा रहिवासी असून आमच्या भागामध्ये काँग्रेसचं प्राबल्य असून सुद्धा काँग्रेसच्या विलासराव देशमुखांच्या काळामध्ये आम्ही असल्या कठीण काळामध्ये भाजपचं काम सुरू केलं. आम्हाला पहिल्यांदा आम्हाला आमचे भाजपाचे राज्यसभेचे खासदार म्हणून गोपाळराव पाटील आमच्यासाठी पक्षानं दिले. त्यानंतर आमची कामाची सुरुवात झाली आणि असंच आम्ही काम करत असताना विलासरावचा विरोध करत असताना त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात सुद्धा त्यांच्या सूतगिरणीचा विषय असेल, आमच्या ग्रामीण समस्या असतील, असं करून आम्ही तिथं कामाची सुरुवात केलेली आहे. आमची आम्ही परंपरेनं आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत. माझ्या वडिलाच्या काळामध्ये जनसंघाच्या काळापासून आम्ही निजाम राजवटीत राहणारी माणसं. आम्ही निजामाच्या विरोधामधून आमच्या घराला आणि आमच्या घराला संघाची आणि स्वयंसेवकाची परंपरा आहे. माझी आता चौथी पिढी म्हणजे माझा मुलगा सुद्धा स्वयंसेवक म्हणून त्याचं प्राथमिक झालेलं आहे. मी माझ्या सातव्या आठव्या वर्षापासून संघाचं काम करतो. पुण्यामध्ये दोन हजार दहाला मी आंबेगाव भागात या राहायला आलो. त्याच्यानंतर इथं आल्यापासून गेली पंधरा वर्ष मी संघाच्या व्यासपीठावरून संघाचं काम करतो एक स्वयंसेवक म्हणून. आणि आता गेल्या जुलै महिन्यामध्ये माझ्याकडं भारतीय जनता पार्टी मध्य हवेली मंडलाचं उपाध्यक्ष म्हणून पद दिलं आणि आम्ही भाजपचं सक्रिय काम करायला सुरुवात केली. आता मी राहतो या भागामध्ये बऱ्याच समस्या आहेत की बाबा ट्रॅफिकची समस्या असेल किंवा पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल. आता काही पहिलेही लोकप्रतिनिधी होते, त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. आपण काय कोणाला नाव ठेवण्याचं किंवा कोणाला कमी लेखण्याचं राजकारण करत नाही, तर आपण समाजाच्या समस्या कशा सोडवल्या जातील आणि समाजाची उन्नती कशी होईल ह्याचं आपण घेऊन आपण आपल्या समस्या सोडवण्यासाठी मी या प्रभागातून इच्छुक, मी किंवा आमची मिसेस, आणि जर पक्षानं दिलं, आम्ही काय म्हणजे निवडणुकीसाठी म्हणून राजकारण करत नाही. आम्ही वंश परंपरागत आम्ही भाजपचे पाईक आहोत, हिंदू धर्माचे पाईक आहोत. आम्ही संघाचे वंश परंपरेने आम्ही काम करत आलो. जर आपल्याला पक्षानं जर आपल्याला संधी दिली तर त्या संधीचं सोनं आम्ही निश्चित करू आणि आपल्या प्रभागाचा विकास करू.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या प्रभागामधील जे कचऱ्याच्या समस्या आहेत, तर त्याचं आपण काय नियोजन करणार आहात?
आता कचऱ्याच्या समस्या आम्ही काही म्हणजे एक दीड वर्षापूर्वी आम्ही आपल्या प्रभागामध्ये सरकारी गाड्या पूर्ण कचरा उचलण्यासाठी लावल्या होत्या. कचऱ्याची समस्या कशी होते की आता आपल्या प्रभागामध्ये जी कचरा गोळा करणारे लोक आहेत, एवढी आता महिला वर्गांना कचरा म्हणलं की कचरा बाहेर टाकणं किंवा घरात ठेवणं ह्या गोष्टी कोणाला आवडत नाहीत. पण जी दारोदार आपली गाडी येते, आज आपली पूर्ण महापालिकेची कचरा व्यवस्था ठप्प पडलेली असून आज पूर्ण ठेकेदाराच्या ताब्यात गेलेली आहे. ठेकेदार हा फुकट कचरा उचलतच नाही. प्रत्येक घराला सत्तर रुपये, कुठं ऐंशी रुपये, कमर्शियल असेल तर शंभर दोनशे रुपये. त्याच्यामुळे महिला वर्गाला हे सत्तर रुपये ही मोठी गोष्ट वाटते. जरी तुम्हाला नसलं तर महिलांना वाटतं की बाबा एक दोन दिवसाची मला भाजी येते, काय तेल येते किंवा मुलासाठी मी काही येते. महिला वर्ग एक एक रुपये जोडत असतो आणि त्याच्यामध्ये हे सत्तर रुपयाच्या नावाखाली ही पैसे घेत असल्यामुळं आमची कचऱ्याची समस्या सुटत नाही. कारण लोक पुन्हा तोच कचरा उचलून रस्त्यावर टाकतात आणि रस्त्याच्या बाजूला ढिगारे लागतात कचऱ्याचे. त्याच्यामुळे ही कचऱ्याची समस्या सुटण्यापेक्षा ही बिकट होत चाललेली आहे. कारण जर तुम्ही घरोघरी घंटा गाडी म्हणता, तुम्ही अनाउन्समेंट करता, पण त्याच्याबरोबर पैसे मागता. पैशाच्या नावाखाली ही चाललेली जी लूट आहे, माझा प्रभाग कमीत कमी दीड लाख लोकवस्तीचा आहे, म्हणजेच दीड लाख मतदार जर असतील तर तीन साडेतीन लाख लोकवस्ती आहे आणि एक दीड लाख सदनिक आहेत. जर दीड लाख सदनिकाच्या ह्याच्यात प्रत्येकी सत्तर रुपये जर आपण धरले, जास्तीत जास्त जास्तच आहेत, सत्तर गुणिले दीड लाख, तर मग हा पैसा जातो कुठं, कोणाच्या खिशात जातो, कोणाचे घर भरतो? मग सामान्य नागरिकाची लूट हे का चाललेले आहे? जर आम्ही आमच्या पक्षाचे उमेदवार जर निवडून आले, पक्ष ज्यांना कोणाला संधी दिली ती पक्षाच्या मनावर राहायला आम्ही पक्षाचे प्रामाणिक पाईक आहोत. परंतु जर पक्षानं संधी दिली तर त्या संधीचं सोनं करून आमच्या आया बहिणींना एक एक रुपये सांभाळून त्यांच्या घरचा कचरा उचलण्याचं काम आम्ही करू आणि आमचा प्रभाग हा स्वच्छ आणि सुंदर करू.
Ajinkya Maharashtra news पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.